हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मी आशा करते की तुम्ही मस्त आणि स्वस्त असणार आणि असायलाच पाहिजे. तर मी आज बनवते कोल्हापुरी पद्धतीने मटणाचा तांबडा रस्सा आणि तेही झणझणीत. त्याचबरोबर बनवते सुक्कं मटण. आ हा हा हा, आले ना तोंडाला पाणी? तर चला दाखवते थोडक्यात. पण किचनमध्ये असणाऱ्या पसाऱ्याला जरा इग्नोरच करा हां. मी मटण स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरमध्ये तेल न टाकता शिजवायला ठेवले. कुकरमध्ये शिजवताना मी आले लसूण पेस्ट आणि चवीपुरता मीठ टाकून शिजवायला ठेवले. एकीकडे कांदा, सुकं खोबरे आणि टोमॅटोची पेस्ट केली. एकीकडे भात शिजत ठेवलं. माझ्याकडे वेळ खूप कमी होता म्हणून घाई केली, बाकी काही नाही हो. आम्हा बायकांना ना सवय झालेली आहे एका वेळी चार कामं करायची. तर कुकरची वाफ जाईपर्यंत पटकन चपात्याचे पीठ मळून चपाती करून घेतले आणि मग भाजीला फोडणी दिली. गॅसवर पातेले चढवले, तेल टाकले, त्यात जिरे तडतडू दिले. कांदा, खोबऱ्याची पेस्ट आणि हिरवे वाटण टाकून चांगलं शिजून घेतलं. मग त्यात टाकलं चवीपुरता मीठ, हळद आणि घरगुती लाल तिखट मसाला. हे सगळं टाकून एकजीव करून घेतलं आणि शिजून घेतलं चांगलं त्याला मसाल्याला तेल सुटेपर्यंत. आणि नंतर टाकलं त्यामध्ये शिजलेल्या मटणाचं अळणी पाणी आणि मटण. मध्य आचेवर उकळी येईपर्यंत त्याला शिजवायचे. त्याचबरोबर मी एकीकडे करते सुक्कं मटण. तुम्ही एकीकडे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये टाकले जिरं. जिरं चांगलं तळतळल्यानंतर हिरवं वाटण टाकलेलं आहे आणि कांदा खोबऱ्याचं जी मी पेस्ट केलेली आहे तीच पेस्ट मी इकडे थोडी टाकलेली आहे आणि त्याला चांगलं शिजू दिलेलं आहे. मग सेम टाकलेलं आहे मीठ, तिखट, लाल मसाला सेम टाकून मी शिजवून घेतले चांगलं. आणि नंतर थोडंसं अळणी पाणी आणि मटणाचे पीसेस टाकलेले आहेत आणि हे पीस शिजवलेले आहेत, त्यामुळे जास्त पाणी टाकू नका. जास्त पाणी टाकलं तर मग आपल्याला पाणी आटवायसाठी जास्त वेळ लागेल आणि मटणाचे आपले अगदी चुराचुरा होऊन जाईल, मग ते खाण्यात मजा येणार नाही. तर अशा प्रकारे आपलं ज्युसी सुक्कं मटण तयार झालेलं आहे. तर मग बघताय काय, तुमच्याशी बोलता बोलता आपलं पूर्ण जेवणच तयार झालं की. या पटकन जेवायला, मटणावर चांगलं ताव मारायला. आणि ही रेसिपी तुम्हीसुद्धा घरी करून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.